स्वामी भक्त हो, सर्वांना सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. विठ्ठल म्हणतो भक्त कोणते करील माझी सेवा, त्या भक्तांच्या घरी जाऊन करशील हात गुजवेळा. विठ्ठल म्हणतो भक्त कोणते करील माझी सेवा, त्या भक्तांच्या घरी जाऊन करशील हात गुजवेळा. तू भक्तांचा पाठी राखा, तू भक्तांचा पाठी राखा, तू भक्तांचा स्वामी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. गरीबाच्या घरी जाऊनी तू घडवीशी मडकी छान, तुला आवडे कुंभाराची चिखल माती छान.
गरिबाच्या घरी जाऊनी तू घडविशी मडकी छान. तुला आवडे कुंभाराची चिखल माती छान. तू भक्तांचा स्वामी खरोखरी, तू भक्तांचा स्वामी खरोखरी अर्जुनाचा सारथी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. सावता माळीच्या संगे खुडतो लसूण कांदा मुळा त्या भक्तांच्या संकटी येशी धावून वेळोवेळा. सावता माळीच्या संगे खुडतो लसूण कांदा मुळा त्या भक्तांच्या संकटी येशी धावून वेळोवेळा. तू भक्तांची भक्ती पाहून, तू भक्तांची भक्ती पाहून करशील त्यांची कामे. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरची गाणी जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. धन्यवाद.